हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ थोडासा लेट सुरू केला, एक वाजतायत आणि आज सगळी तयारी सुरू झाली आहे. इकडे बघा बॅगा वगैरे भरल्यात आणि मुलं चालली आहेत आज सुट्टीला आत्याकडं पुण्याला आणि दीदी वरद दोघंही चाललेत. हां, आणि पुण्याला देण्यासाठी इथे बघा स्लाइस केक बनवला आहे मी आणि कप केक पण बनवले आणि केकही बनवला आहे. तर हे बघा स्लाइस केक बनवला आहे, त्यावरतीच मी आता कप केक ठेवून देणार आहे. आणि एक केकसुद्धा बनवलेला आहे, कारण जस्ट रिसेंटली म्हणजे भाचीचा बड्डे झालेला आहे. नंदेच्या मुलगी आहे छोटी, एक सात आठ वर्षां आठ दहा वर्षांची आहे. तर तिचा बड्डे झालेला आहे आणि ती तिच्यासाठी केकही देणार आहे आणि स्लाइस केक आणि ही कप केकसुद्धा भर. आणि इकडे वरदच्या यांच्या बॅगा आहेत, भाजीपाला आहे, यामध्ये आहे टोमॅटो हे बघा, आणि यामध्ये पण भाजी आहे, हे जाऊन घेऊन आलेले आहे, ब्रोकोली वगैरे आहे. आणि ह्यामध्ये आहे ते जे मशीन आहे आपलं बीटरचं ते. आणि इकडे आहे तिला दिलं आहे ना सिद्धीला. तर हे बघा हा एक केक बनवला आहे, सिद्धी नाव आहे तिचं, तो पॅक करते. ही पिशवी घे ना बाळा इकडं दीदी, कोणती हे बाई धर, यामध्ये एकावर एक ठेवू. तर आता मी तुम्हाला डायरेक्टली संध्याकाळी भेटते. खरं तर मुलं गेली आणि मी आले शॉपवरती. शॉपवरती आल्याच्या नंतर पुन्हा दोन केकच्या ऑर्डर आल्या, त्यासुद्धा मी बनवल्या आणि त्यातला एक केक गेला. त्यानंतर सकाळचे जे केक होते ते मुलांनी आणून ठेवले होते आणि रिसेंटली एक डॉल केकचा व्हिडिओ मी शेअर केला होता, त्यांचीच आजही ऑर्डर आहे आणि त्यांनी एवढं सारं सामान आणून दिले. हा क्राऊनसुद्धा त्यांनी दिला आहे आणि फ्लावर्स वगैरे दिलेत. तर आता त्याला मी डेकोरेट करणार आहे, पण मी आता आज इथे काही ट्रायपॉड वगैरे आणलेला नाही, पण म्हटलं तुमच्याशी तरीही शेअर करावा त्याचं डेकोरेशन मी थोडक्यात. तर केक बनवून मी आणला होता इकडे आणि आता त्याचं मी शेअरही करते तुम्हाला. तर केक आहेत अजून, हे बघा सकाळी खूप सारे बनवले होते, मुलांनी आणून सुद्धा ठेवले होते. आता केक झालाय छोटा आणि क्राऊन झालाय मोठा, पण झालंय असं की मी तरीही त्याला जुगाड करून इथे बघा धाग्याने बांधून घेतलं. बरं इथे काही नाहीही, म्हणजे काही सापडत पण नाही खरं तर, आणि घरी कसं लगेच आपल्याला मिळतं काही ना काही. तर त्यांनी खूप सारे फ्लावर्स वगैरे मी दा तर हे बघा हा आहे केक, त्यांनी एक डिझाईन पाठवली होती मला. तर हा आहे केक आणि त्यांनी पाठवलेलं सामान आहे. तर क्राऊन दिलेला आहे, हे बघा याला मी असं बांधलेला आहे आणि आता तो ठेवील मी. आणि हे फ्लावर्स दिलेले आहेत त्यांनी मला.
हे बघा, चार पाच फ्लावर्स आहेत आणि एक टॅगही दिलेला आहे बेस्ट हजबंड एव्हरचं. हे बघा, तर या पद्धतीचा आता केक मी इथे डेकोरेट करते दुकानात. आता शेवटी कसं आहे, कस्टमर जे म्हणेल तर ते आपल्याला करावंच लागतं. आता हा क्राऊन माझ्याकडेही होता ॲक्च्युली, त्यांनी मला एक दुसरा दिला होता खरं तर. आता काय होतं, ह्या फुलांना मागे लावायला टूथपिक लागतात, पण आता आपल्याकडे इथे टूथपिकही नाहीत, तर काहीतरी जुगाड. आता हे बघा, माझ्याकडे हे खूप सारे टॅग्स आहेत, पण याला ह्या टूथपिक खालच्या जर काढल्या एक दोन जणांच्या तर फ्लावर्सला लावायला होतील, दोन दोन तुकडे करून लावता येतील हवं तर. पण आता पुन्हा ते मग कस्टमरने घेतलंही पाहिजे. खूप सारे आहेत हे बघा, दाजी, आता खूप ट्रेंड आहे हे खरं तर. पण आता बघते हे एक एखादं दोन काढते, मला काढायल्याशिवाय पर्यायच नाही. उमलते नेतृत्व, जाऊ द्या, तसंच लावता येईल. दोन काढतेच मी आणि पाहते. तर आता हे बघा, ॲक्च्युली त्यांनी जो फोटो सेंड केला होता मला, त्याला या साईडला लावलेले होते ते फ्लावर्स. आता मीही तशाच पद्धतीनं त्यांना लावून देते. आणि त्यांना पॅकसुद्धा मला करून द्यावा लागेलच. हे बघा, या पद्धतीने होते लावलेले. आता काय झालं, क्राऊन ठेवल्यामुळे थोडासा इश्यू होईल, पण असो. आता हे जे टॅग आहे आपल्याकडे बेस्ट हजबंड एव्हर, हे सुद्धा लावायचे. आता या पद्धतीने मी रेडी केला आणि इथे वरती लावते बेस्ट हजबंड एव्हर. हे बघा, या पद्धतीने झालेला आहे आपला केक. एकदम छान गेटअप त्याला आलेला आहे. कसा झाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. ॲक्च्युली सिम्पल केक आहे, पण डेकोरेशनमुळे तो अगदीच सुंदर दिसत आहे. तर आता आपल्याला करायचा आहे केक पॅक. तर केक पॅक करण्यासाठी दोन बॉक्स घेतले आणि या पद्धतीने एकमेकांच्यामध्ये इन्सर्ट करायचे. आता केक आहे एक किलोचा आणि केकचे मी घेणार आहे डच क्रीम आहे प्युअर, तर त्याचे मी सातशे रुपये घेणार आहे. पण कस्टमरने सगळं मटेरियल आणून दिला दिलेलं आहे म्हणून. आणि ॲक्च्युली एवढ्यात आपल्या चॅनलवरती व्हिडिओही थोडेसे इरेग्युलर होत आहेत, खरंच त्याबद्दल सॉरी म्हणेन. हे बघा, या या पद्धतीने एकमेकांच्या समोर ठेवायचे आणि आता यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे केक.
हे बघा, या पद्धतीचा केक यामध्ये ठेवला गेलेला आहे. छान डेकोरेट केला दुकानातल्या दुकानात, तुम्ही पाहिलं. मुलं गेलीत आणि मुलांना सोडायला आहो गेलेत, त्याच्यामुळे आज मी एकटीच दुकानात होते. माझी खूप धावपळ झाली दिवसभरात, तुम्हाला खोटं वाटेल. पापड केलेत बटाट्याचे सकाळी, छानसा व्हिडिओ बनवला त्याचा मी. जमलं तर येईल चॅनलवर, जमलं तर म्हणजे व्हिडिओ टाकण्यासाठीच बनवला ॲक्च्युली. पण झालंय असं, हे बघा यामध्ये ठेवला मी, पण क्राऊनवर आल्यामुळे आता आपल्याला असा हा पॅक करावा लागेल. हां, तर झालंय असं की जे पापड आपण बनवलेत ना, तर ते अजून आपले टेरेसवरतीच आहेत. तुम्हाला खोटं वाटेल पण आता असं होतं. दाखवते अगोदर केक. तर हे बघा, आता केक जो आहे तो अशा पद्धतीनं आपण पॅक करणार आहोत. नेमकं मी ना ट्रायपॉड आणलं नाही, मला हाताने शूट घेणं. हे बघा या पद्धतीने, हां या पद्धतीने आता आपला केक कस्टमरपर्यंत जाईल. दोन केक पॅक करायची, एकदम सोपी, म्हणजे उंच केक पॅक करायची, दोन बॉक्स करायचे. आता त्याला मी सिक्युअर करते सेलोटेप. तर हे बघा केक जो आहे तो पॅकही झालेला आहे या पद्धतीचा. आणि आता मी फ्रीजला ठेवते, ते घेऊन येतील. वाजलेत नऊ घड्याळात आणि आहो गेले तर दीदीला त्यांना सोडायला. दुपारी ॲक्च्युली त्यांना दुपार झाली आहे घे जायला, एक वाजला होता इथेच. आणि पुण्यात संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिक असतं, सोडलं. आणि आपलं जे मशीन आहे क्रीमचं, तर तेही ते ठे ठेव ठेवणार होते रिपेअरिंगला. बघूया आता काय होतंय. ॲक्च्युली ते अगोदर ना बोलले की होणार नाही, म्हणजे काय बोलले की हां जो खर्च होईल तर तो तुम्हाला द्यावा लागेल. तर असं कसं, कारण जेव्हा आपण खरेदी केलं तेव्हा त्यांनी दोन वर्षांची वॉरंटी सांगितली. तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये आपलं केक शॉप ओपन झालेलं आहे अठरा डिसेंबरला. त्याच्यानंतर एक थोड्या दिवसांनी मी ते घेतलं, जानेवारीत वगैरे घेतलं असेल. अजून एक वर्ष होतं आहे, आत्ताशी एक वर्ष झालं आहे आणि दोन वर्षाची वॉरंटी म्हटलं अजून वॉरंटीमध्ये आहे. तर ते असं बोलतायत की तुम्ही त्याचे पैसे पे करा. तर आठ दिवस आमच्या त्याच्यातच गेलेत. हे तर अक्षरशः त्यांच्याशी भांडायलाच उठले. बरोबर आहे, दोन वर्षाची वॉरंटी म्हटल्यावर आपण त्यांना पैसे पे करू शकत नाही. इतकं जवळपास बावीस पंचवीस हजाराचं मशीन आहे, आपण कसे पैसे पे करणार. तर मग आता बघूयात. अहो गेले होते, मशीनही घेऊन गेले, मुलांनाही सोडलं. नाहीतर मग मुलांना बसने पाठवून देणार होते, पण अहो बोलले नको बसने दोघांनाच. तसं दीदी आहे समंजस, आता टेन्थ झाली तिची, बघूयात पुढे काय करते. आता काय होईल ते तुमच्याशी शेअर करते. आता अगोदर केक फ्रीजला ठेवते, नाही तर केक राहायचा वरतीच. एक मिनिट.
तर केक ठेवून दिला. अजून आहो आले नाही आहेत, ते येतील म मुलांना सोडून आले आलेत म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्ये. वाजलेत जवळपास नऊ, नऊ साडेनऊपर्यंत आपण शॉप सुरू ठेवतो. मी अजून थोडा वेळ थांबेल, मग घरी जाऊन मला अजून स्वयंपाक बनवावा लागेल थोडाफार काहीतरी. बघूयात आता आहोंना विचारते काय करू. नऊ वाजलेत आणि हां, बटाट्याचे पापड जे बनवलेत ते अजून वरती टेरेसवर आहेत. खरंच खूप कठीण आहे एक एकटी जेव्हा आपण सगळं हँडल करतो. आणि त्याच्यातून आज मला ह्या ऑर्डर आल्या दोन तीन आणि एक सोडावी लागली मगाशी एक किलोची. एक किलोचा एक केक होता पण तो कस्टमरने नेला, त्याच्यामुळे जास्त मी बनवून नाही ठेवत. हे बघा, कस्टमर रिटर्न गेलेलं ठीक आहे, पण जर तो केक करून चार पाच दिवसाच्या नंतर जर तो आपल्याला इकडे तिकडे करावं लागला, जर कापून घरी खातो तर खातोच, पण इतकं घरी तरी किती केक खाऊन खाऊन. आणि मी तर अजिबात केक तोंडातही घालत नाही, भले तो कुठलाही असो, कोणताही फ्लेवर असो, मला नाही आवडत. स्ट्रॉबेरी थोडासा आवडतो, पण तो स्वतः केलेला नाही जात, म्हणजे मी केक खात नाही. आणि मुलांनाही देऊन देऊन किती, म्हणजे नाही, मुलं पण कंटाळले आता. त्याच्यामुळे तो केक वायाला जाण्यापेक्षा, वेस्टेज जाण्यापेक्षा ते न झालेला बरा. आणि फार शिळा केक तर मी कस्टमरला देतच नाही, ॲक्च्युली आपले राहतच नाहीत केक. तर या पद्धतीने असो, आता केक आज शिल्लक आहेत, आता उद्या मला केक करायला लागणार नाही, मी करणारही नाही आहे. बघूयात आता काय होईल ते शेअर करेल. आणि उद्या आहे शुक्रवार, माझं वैभव लक्ष्मीचा शेवटचा शुक्रवार आहे, उद्या पण करेलच आणि त्याचा व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. तर आता अहो अजून आले नाही, नऊ वाजता आहेत. कस्टमरचा तो जो केक आहे आत्ता बनवून ठेवला तो घेऊन जातील ते, आणि मग मी जाईल बंद करून घरी आणि तुमच्याशी पुन्हा एकदा बोलेल. तर आत्ताशी आलेली आहे घरात आणि जवळपास वाजलेत पावणे दहा. हे बघा, पावणे दहा वाजलेत आणि इकडे पसारा म्हणाल तर खूप सारा आहे, कारण सकाळी मी केले ते बटाट्याचे पापड, अजून पापडही वरतीच आहेत. आणि आता आहो येत आहेत एक पाच दहा मिनिटात. तर चला आता हा सगळा पसारा आवरून घेते. जेवणाचं तर अजून काहीच ठरवलं नाही, बघूयात ते आल्यावर काय म्हणतात ते बघूयात. मी म्हटलं होतं थोडंसं काहीतरी करूयात आणि भाजी वगैरे पार्सल आणते, पण आता एक ते येतात पाच दहा मिनिटात, बघते मी आता आवरते आणि पुन्हा बोल. तर आता मी घरी आल्याच्या नंतर थोडंसं सगळं आवरलं, किचन वगैरे, आणि थोडासा मसाले भात लावला आहे. आहोंना जेवायचं नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं वाजले सव्वा दहा. हे बघा सव्वा दहा वाजलेत आणि मला आणायचे आहेत वरतून बटाट्याचे पापड. आता त्याची काय अवस्था झाली असेल, अवस्था काही होणार नाही आहे तशी. तर बघते, चला आता टेरेसवर जाऊया. तर चला आहोंना म्हटलं चला माझ्यासोबत येत आहेत, म्हटलं मला भीती वाटते एकटीला, वरती खूप अंधार असेल, बघूया. अरे बापरे, मी घाबरली ना, हळू जायचं ना.
हम्म.
हे बघा
घेऊ द्या चल साईडला.
अंधार आहे हो, आता कशा लावू. तर हे बघा आपले बटाट्याचे पापड
बटाट्याची पापड की नाही
<laughs> हा ना, उडाले असतील वाऱ्याने ना बाजूला एक दोन. तर छान झालेत. हे बघा, आहू काढतायत. रात्रीचे दहा सव्वा दहा वाजले. छान झाले तर उद्या तळून बघूया आपण, है ना?
चला.
हम्म. उद्या मला उपवास आहे ना म्हणून.
जरा जाऊ दे.
तर पापड घेऊन आले मी वरतून. हे बघा, छान पापड झालेत. मी आता उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन. आणि याला आणखी थोडंसं ऊन लावावं दाखवावं तर लागेल. कलर वगैरे एकदम भारी आलाय. हे बघा, एकदम सुंदर कलर आलाय. अहोंनी पिक्चर लावलाय. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते, आपल्याला कॉपीराईट यायला नको. कुकर होतोय अजून, तर बंद करते आता. दोन शिट्ट्याहून थोडा वेळ ठेवला होता कमीवरती. तर भूक तर प्रचंड लागली आणि पापड तळून पाहते, पण ते नंतर दाखवेन तुम्हाला. चला बाय.